राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णा भाऊ. मित्रांनो, आता सप्टेंबर महिना चालू आहे आणि ऑक्टोबरमध्ये गरमी असते, मरणाची गरमी असते. म्हणजे जे काय उन्हाळ्यात जेवढं तापमान असतं आपल्याकडं तसं ऑक्टोबरमध्ये असते. म्हणजे बरेचसे आपले शेतकरी बांधव नाहीतर शास्त्रज्ञ लोक, अधिकारी लोक कुणी म्हणतं आहे की बाबा ऑक्टोबर हिट चालू आहे, तुमची पिकाची काळजी घ्या. तर पिकाची काळजी कशी घ्यावं लागेल आपल्याला? म्हणजे ऑक्टोबर हिटमध्ये आता जीवामृताचे प्रकार भरपूर केलेत आपण, बरेचसे व्हिडिओमध्ये बी सांगितलेलं आहे. पण जीवामृत कोणत्या अवस्थेमध्ये कोणतं वापरायला पाहिजे मला सांगा तुम्ही. सकाळची नेहरी आपण भातासोबत करतो का, नुसती खिचडी खातो का? नाही. मग पिकाचं सुद्धा तसंच आहे, पिकाचं सुद्धा एक गणित आहे. म्हणजे त्याचासुद्धा अन्न आहे, कसं अन्न घ्यायचं आहे कसं नाही. म्हणजे सकाळचं जर आपण तुम्हाला सांगितलं खिचडी खाऊ शकत नाही, संध्याकाळी आपण खिचडी खाणार आहे, हे आपल्या आहारामध्ये आपण ठरवून ठेवलेलं आहे. तसं आपण जर समजा फुलं अवस्थेत जर, जर नत्राची फवारणी घेतली तर जमन का? कोणत्या पिकाची फुलं अवस्थेत जर नत्राची फवारणी घेतली जमन का? फुल गळतीन का नाही, ते पाते गळतीन का नाही? सोपं सरळ उदाहरण आहे. तसंच जीवामृत सुद्धा आहे. जीवामृत कोणत्या पद्धतीत कुठं द्यायचं, काय करायचं हे आपल्या थोडंसं लक्षात यायला पाहिजे. आता उठसूट उठसूट जीवामृत नाही जमत, त्यासाठी तुम्हाला ही जीवामृत कसं वापर करायचा हे सविस्तर व्हिडिओ देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्या जीवामृतासाठी पहिल्यासारखंच घ्यायचं आहे, दोनशे ते एकशे ऐंशी लिटर आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि दहा ते पाच किलो शेण घ्यायचं आहे. दहा ते पाच किलो शेण घ्यायचं आहे, गोमूत्र घ्यायचे पाच ते दहा किलो ब दहा लिटर, आणि आपल्याला ताक घ्यायचं. किती ताक घ्यायचं आणि गूळ घ्यायचा दोन किलो. दोन किलो घ्या, चार किलो घ्या, काहीच फरक पडत नाही. आता ताक किती घ्यायचं आपल्याला? दोन ते तीन लिटर. किती? दोन ते तीन लिटर आपल्याला ताक घ्यायचं आहे. एक लिटर घेतलं तरी चांगलं आहे, पण आपल्याला ज्यावेळेस ऑक्टोबर हिट असते त्यावेळेस कमीत कमी दोन लिटर ताक घ्यायचं आहे आणि ह्याच्यासाठी वापर करायचा आहे. हे जे काय शेण घ्यायचं का, हे शेण वापर करताना आपल्याला बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणतात की हे बारीक बारीक शेणाचे कण असतात, हे कण ठिबकमधून चोकअप होते किंवा अडकत येत, काय अडचणी येतात, मग ह्याला काय करावं लागेल? तर आपल्याला शेण घेताना हे शेण आपल्याला एखाद्या साडीचं धुडकं घ्यायचं आहे, साडीच्या धुडक्यामध्ये बांधायचं आहे, व्यवस्थित बांधून त्याचं असं गाठ बांधून, म्हणजे शेणाची गाठ बांधून म्हणजे त्याचं गतुडं बांधायचं आहे. ह्या शेणाचं कपड्यामध्ये एखाद्या गतुडं बांधून व्यवस्थित ह्याला टाकीला अडकून ठेवायचं आहे. अडकून ठेवल्यावर असं मध्ये जर तुम्ही आता हे केलं, ह्याला दाबून जर बघितलं त्याच्यातनं असं तांबूस म्हणजे आपल्याला ह्युमिक ह्युमिक म्हणतात ना, ह्युमिकसारखं बाहेर बाहेर ते लालसरपणा त्याच्यातून बाहेर निघत आहे, काळपट लालसरपणा बाहेर निघत आहे. आता त्याच्यामुळं हे नुसतं त्याचं पाणी पाणी निघणार आणि पाणी पाणी निघाल्यावर आपल्याला ते डायरेक्ट आपल्या पिकातून ते सोडता येते. आता हे झालं. आता आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे.
आता हे गोमूत्र घेतलं, आता काय करायचं, हे जे ताक आहे का, हे ताकावर बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणतात की ताकावर बी जे का तवंग असते, हे लोणीसारखं असतं, लोणी थोडंफार, तर ते थोडंसं आपलं काढून घ्यायचं. म्हणजे काय काय होतं, हे सुद्धा ठिबकमध्ये अडकतं, हे ह्याच्यात चोपडेपणा जास्त असते, म्हणजे तेलकटपणा थोडासा जास्त असते, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात जे काय ताकावर आलेलं तवंग आहे का ते सुद्धा काढून घ्यायचं. आणि थोडंफार अडकत नाही, काही नाही, एवढं काही हे होत नाही. हे बाई ताक ह्याच्यात टाकून घ्यायचं. सगळं टाकलंय, म्हणजे काय टाकलंय, शेण टाकलंय, गूळ टाकलाय, ह्याच्यासोबतच टाकलाय आपण गूळ आणि शेण हे टाकलंय, गोमूत्र टाकलंय, ताक टाकलंय. आता राहिलंय फक्त हे जीवाणू वाढविण्यासाठी आपल्याला जीवाणूयुक्त माती. तर माती किती घ्यायची आपल्याला, एक ते दोन किलो घ्यायची. एक किलो घेतली तरी चालते, काहीच अडचण नाही. आता तुम्ही म्हणता माती अडकन, माती अडकत नाही काय नाही, त्याचं काही वरचं वरचं जे हे आहे का ते सगळं वर निघून येतंय, त्याच्यामुळे आपल्याला ती माती काही अडकत नाही. थोडाफार कचरा राहतंय आपल्याला तेवढं गाळून घेता येते, काहीच अडचण येत नाही. आता हे काय करायचं आपल्याला, स्थिर होऊन द्यायचं, थोडंसं असंच टाकल्यावर स्थिर होऊन द्यायचं. स्थिर कशामुळे होऊन द्यायचं, ज्यावेळेस आपण शेण, गूळ आणि जे काय माती टाकलेली असते ही माती मधल्यामध्ये एकजीव होईल. कुठं, ह्या टाकीमध्ये मधल्यामध्ये एकजीव होईल. लक्ष देऊन ऐका आणि लक्षपूर्वक व्हिडिओ बघा आणि लक्षपूर्वकच जीवामृत बनवा. ह्या पद्धतीचं नव लक्षपूर्वक जीवामृत बनवा. आता स्थिर झाल्यावर किती, एक ते दोन घंटे स्थिर होऊन द्यायचं. संध्याकाळच्या वेळेस वेळेस जरी आपण हार हालिलं हे तर चांगला फायदा होते. आता कसा फायदा होते, ज्यावेळेस आपल्याला हे सगळं एकजीव होईल, म्हणजे एका जागेवर सगळे जर जीवाणू आले, म्हणजे ह्याच्यात शेण आलं, गोमूत्र आलं, ताकाचे जे काय बारीक बारीक बॅक्टेरिया कण असतात का, हे कण एका जागेवर सगळे थराव थर तयार होतात मधल्यामध्ये टाकीमध्ये. आणि ज्यावेळेस आपण त्याला हलवू, ज्यावेळेस सुरुवातीला, आणि कोणतंही बघा तुम्ही, एकजीव झाल्यानं सगळ्या गोष्टी एकजीव झाल्या, एक सगळे जर एकत्र आले आणि एकत्र होऊन जर सगळे एक एकजीव झाला तर त्याला जे काय ताक असतं आपलं, उदाहरण म्हणून सांगतो, ज्यावेळेस आपण दही दोन तीन गाडग्यातलं दही आपण एका डब्यामध्ये घेतो किंवा गाडग्यामध्ये घेतो, ते सगळं एकत्र करतो, म्हणजे एका जागेवर टाकतो का, एक एक करून आपण हलवतो का, नाहीत हलवीत. तसं जीवामृताचं आहे, जीवामृताचा चांगला रिझल्ट घ्यायचा असला तरी ह्याचा वापर करा, एक नंबर रिझल्ट येतो, एकच नंबर. आता हे झालं ताकाचं, तुम्हाला सांगितलं की हे ताकाचे एक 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 जर टाकलं, सगळं एक जीव झालं की आपण नंतर मग पाणी घेतो, सगळ्या गोष्टी घेतो, तर नंतर मग ते मध्ये टाकतो आणि नंतर हुसळतो. आलं ना ध्यानात तुमच्या? त्याच पद्धतीने ह्याचं आहे, ज्यावेळेस सगळे एकत्र जर आपण टाकलं आणि त्याला थोडंसं स्थिर होऊन दिलं, थोडंसं भले एक घंटाभर ठेवा, जर केलं तर आपल्या जीवाणूंची संख्या भरपूर वाढते. मातीतले ह्याचे सगळे एकत्र जीवाणू एकत्र कुटुंब एकत्र कुटुंब पद्धती म्हणते ते तसं त्याच पद्धतीने आपलं हे जीवन जीवामृत बनवायचं आहे आणि ह्याचा वापर करायचा आहे. आता हे आपल्या सहा ते सात दिवस ठेवायचे. किती? सहा ते सात दिवस ठेवायचे. आता तुम्ही म्हणता ना ह्याच्या अगोदर तुम्ही सांगितले महिनाभर ठेवा, सात दिवस ठेवा, आठ दिवस ठेवा, चौदा दिवस ठेवा. राजूभाईंनी सांगितलं होतं चौदाव्या पंधराव्या दिवशी वापर करा, एक महिन्यापर्यंत ह्याचा वापर करता येतोय, ते सांगितलेलं आहे. पण आपल्याला हे ऑक्टोबर हिटसाठी तयार करायचे, ऑक्टोबर हिटसाठी तयार करायचे. त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्या हे जे काय ताक घेतलेलं आहे का ताक हे थंडावा तयार करत आहे आपल्या शरीरामध्ये. आपण आपलं शरीर आणि पिकाचं शरीर एकच आहे, ह्याच्यात काहीच बदल नाही. आता हे जे काय ताक आहे का हे ताक थंडावा निर्माण करते, तुम्हाला सांगितले. जसं आपण उन्हाळ्यात ताक पितो, उन्हाळ्यामध्ये ताक पितो, तसं जमीन आहे ही भूमाता, ह्या भूमातेला थंड करण्यासाठी आपल्याला ताकाचा एकदम चांगला वापर करता येतो ह्या ऑक्टोबर हिटमध्ये, ऑक्टोबरमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये ह्याचा वापर करता येतो. त्याच्यामुळं काय होतं, आपली जी काय पीक आहे ह्या पिकाची जी काय काम करण्याची ही आहे ताकद आहे का, ही ताकद वाढते आणि तिथले बॅक्टेरिया वाढते. बॅक्टेरिया वाढली की हवा खेळती राहते, हवा खेळती राहते की जमिनीची काय हीट आहे का, जमिनीची काय गरमी का गरमी त्या ह्याच्यामधून निघून जाते आणि चांगले तिथे बॅक्टेरिया तयार होते. चांगले बॅक्टेरिया तयार झाले की जमीन भुसभुशीत बनते, ह्युमस वाढते, बॅक्टेरिया वाढते. बॅक्टेरिया वाढले की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्यात आणि आपलं उत्पन्न चांगलं वाढतंय. आणि ह्याच्यात कोणतं रासायनिक खत वापरायचं नाही, आपल्याला हे महिन्याच्या आत वापर करून घ्यायचा आहे. शक्यतो पंधरा दिवसात, किती पंधरा दिवसात जर वापर केला ह्याचा, मला सांगा तुम्ही हे जर व्यवस्थित गाळून घेतलं, आता गाळायला राहते काय, हे शेणातच आपलं अडकत नाही, जरी थोडंफार अडकलं तरी आपल्याला गाळून घेता येते. बारीक चाळणी घेता येते, नरसाळी घेता येते, नरसाळणी व्यवस्थित एका टाकीमध्ये फवारणीमधून आपल्या ठिबकमधून सहज देता येते. ह्याचा वापर जर आपल्या सगळ्या पिकाला जर वापर केला तर एक नंबर रिझल्ट येतो, सगळ्या पिकाला जमते, भाजीपाल्यापासून फळबागेपर्यंत. आता ह्याची फवारणी जर घ्यायची असली तर ड्रिचिंग जर घेतली घ्यायची असली तर आपण डायरेक्ट घ्या, फवारणी फवारणीमध्ये डायरेक्ट घ्या आणि आपले एक एकरसाठी एवढं ड्रिचिंग करा. फवारणीसाठी जर घ्यायचं असलं तर आपल्याला एकरी म्हणजे एका पंपाला सोळा लिटरचा जे काय पंप आहे का त्याला आपल्याला दोन ते तीन लिटर घ्यायचे. किती? पहिल्या फवारणीला दोन ते तीन लिटर घ्यायचे आणि दुसऱ्या फवारणीला आठ दिवसाच्या फरकाने दुसऱ्या फवारणीला डायरेक्ट तुम्ही अर्धा फवारा पाण्याचा घ्या, अर्धा फवारा ह्याचा घ्या. तुम्ही ह्याचा फरक बघा. तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्या पिकावर, तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्या पिकावर ह्यानी काळोखी येणार आणि जे काय पाण्याची साईज आहे का पाण्याची साईजची काय रुंदी का रुंदीसुद्धा वाढणार.
ह्याच्यामुळं आणखीन दुसरा एक फायदा की जी काय गरमी असते आपल्या पिकातली म्हणा, जमिनीतली म्हणा, वातावरणातली म्हणा, हे पिकातली गरमी सगळी ही ताकामुळं ह्या बाकीच्या ह्याच्यामुळं सगळी निघून जाते आणि ह्याच्यामुळं करप्या येत नाही. मध्ये जाऊन फिरून यायची हेच कारण होतं, त्याच्यामुळं ते करप्या येत नव्हते. आता आता ह्या गोष्टी लक्षात यायला, तिला बी सांगता येत नव्हतं की ह्याच्यामुळे हे होतंय ते होतंय, तिला सांगता येत नव्हतं. फक्त हे तिचा जे काय अनुभव होता पूर्वीपासून आलेलं हे नंतर नंतर तिने सांगत गेले आम्हाला. त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे आणि आपलं उत्पन्न वाढवायचं आहे, आपल्या जमिनीची ताकद वाढवायची आणि पिकाची सुद्धा ह्युम्युनिटी पॉवर वाढवायची, इंग्लिशमध्ये म्हणायचं त्याला. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असला तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या पाहुण्या रावायला, मित्रपरिवाराला आणि जे काय ग्रुप आहेत का तिथंसुद्धा शेअर करा. ह्याच्यामुळं आपल्या शेतकरी बांधवाचा खर्च बचत होईल आणि करप्यासाठी जे काय भारीचे नाही म्हणत आम्ही, महागा महागाचे औषधं आणतो, ती महागाची औषधं आपल्याला आणायची गरज पडत नाही. कोणत्या बी पिकावर ह्याचा वापर करा, चांगलाच रिझल्ट येणार, कोणता वाईट रिझल्ट येणार नाही. मी शंभर टक्के गॅरंटी देतो. भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.